मोदी सरकारनं मात्र 10 वर्षात 25 कोटी लोकसंख्येस गरिबीतून बाहेर काढलं असून आज देशातील 80 कोटी लोकसंख्येला मोफत धान्य मिळत आहे. ही जनतेच्या प्रेमाची पुण्याई आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. माझ्या जीवनाचा प्रत्येक क्षण देशसेवेसाठी आहे, असं ते माढा इथं म्हणाले. माढा मतदारसंघातील दुष्काळी भागाला 15 वर्षापूर्वी पाणी देण्याचं आश्वासन देणारा बडा नेता कृषीमंत्री होता, पण उसाला दर वाढवून देणं त्याला जमलं नाही. FRP वाढवून देण्यासाठीही त्या नेत्यानं काहीच केलं नाही, असा आरोप त्यांनी पवारांचं नाव न घेता केला. बड्या नेत्यानं सहकारी साखर कारखान्यांच्या आयकराचा प्रश्न सोडवला नाही. इथेनॉल निर्मितीला चालना देण्यासाठीही काहीच केलं नाही. ही सारी कामं आम्ही करून दाखवली असून काँग्रेसच्या सत्ताकाळात वर्षानुवर्ष रखडलेले अनेक प्रकल्प आमच्या सरकारनं पूर्ण केले, असंही मोदी म्हणाले. सहकार क्षेत्राच्या समस्या सोडवण्यासाठी स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना, सौर वीज वापराची योजना, 3 कोटी महिलांना लखपती दिदी बनवण्याचा संकल्प, शेतकऱ्यांना सन्मान निधी, अयोध्येतील राम मंदिराची उभारणी, कलम 370 रद्द, तिहेरी तलाक प्रथा रद्द करण्याचा निर्णय आदी अनेक निर्णयांची यादीच मोदी यांनी जनतेसमोर सादर केली.